Brought to you by Global St. Angelo's Venture Funding.
Mumbai महानगरपालिका निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंनी एकूण ६५ जागा जिंकल्या, पण त्या जागांपैकी ज्या ज्या ठिकाणी मुंबईमध्ये मराठी पट्ट्या आहे, मराठी भाग आहे, शिवसेनेचा बालेकिल्ला तो मानला जातो, त्या सगळ्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांनी जागा जिंकत शिवसेना ही मराठी माणसांच्या मनात असल्याचं सिद्ध केलं आहे. ज्या वेळेला उद्धव ठाकरेंच्या समोर एकनाथ शिंदे किंवा भारतीय जनता पार्टीचे मराठी उमेदवार होते, त्या सगळ्या पट्ट्यांमध्ये उद्धव ठाकरेंनी एक हाती विजय मिळवलेला आहे. अनेक वार्ड असे आहेत जे सिरियल वाईज जर आपण बघितले तर 1 ते 10 अशा प्रकारचे विजय उद्धव ठाकरे यांच्या उमेदवारांनी मिळवलेले आहे. त्यामुळं उद्धव ठाकरे यांनी मुंबईतले कोर मराठी वोटर किंवा मराठी हार्टलँड असलेले भाग कसे काय जिंकले, त्याचबरोबर समोर एवढं मोठं आव्हान असताना सुद्धा उद्धव ठाकरे यांनी कुठली रणनीती आखलेली होती, त्या विजयामागची नेमकी कारणं काय आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठले कुठले मराठी भाग उद्धव ठाकरे यांनी जिंकलेले आहेत तेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायचं आहे. नमस्कार, मी आतिक आणि मुंबई तकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर उद्धव ठाकरे यांनी जिंकलेले जे वार्ड आहेत त्यामध्ये प्रामुख्याने लालबाग, परळ, शिवडी, माहीम, दादर किंवा भायखळा असे जे भाग आहेत इथे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून मोठ्या प्रमाणात नगरसेवक जिंकण्यात आले आहेत. अर्थात जोगेश्वरी किंवा दक्षिण मुंबईतला जो भाग आहे तिथे सुद्धा उद्धव ठाकरे यांनी काही उमेदवार निवडून आणलेले आहेत. पण त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झालं तर याच्यामध्ये दादर माहीममध्ये 191 वार्ड क्रमांक जो आहे तिथे उद्धव ठाकरे गटाच्या विशाखा राऊत जिंकलेले आहेत. दादर माहीममध्ये मनसेचे 192 वार्डमध्ये यशवंत किल्लेदार जिंकलेले आहेत, ते उद्धव ठाकरेंच्या युतीचे उमेदवार होते दोन्ही ठाकरे भावांच्या. 193मध्ये वरळी विधानसभा मतदारसंघात हेमांगी वरळीकर या उद्धव ठाकरे गटाच्या निवडून आलेले आहेत. 194मध्ये उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार निशिकांत शिंदे हे सुद्धा तिथे निवडून आलेले आहेत. वरळी विधानसभा मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा 195मध्ये विजय भनगे हे निवडून आलेले आहेत. 196मध्ये पद्मजा आशिष चेंबूरकर या सुद्धा निवडून आलेले आहेत. 198मध्ये अबोली खाडे, 199मध्ये मुंबईच्या माजी महापौर ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर या निवडून आलेल्या आहेत. 200 वार्ड क्रमांकामध्ये उर्मिला पांचाळ हा वार्ड वडाळा विधानसभा मतदारसंघात येतो. शिवडीमध्ये 202मध्ये श्रद्धा जाधव, 203मध्ये श्रद्धा पेडणेकर, 204मध्ये किरण तावडे, त्याचबरोबर 205मध्ये सचिन पडवळ, 208मध्ये रमाकांत लहाटे, 210मध्ये सोनम जामसुतकर हे दोन्ही वार्ड भायखळा विधानसभा मतदारसंघात येतात. 210मध्ये संपदा मयेकर जो दक्षिण मुंबई भागामध्ये येतो. अर्थात लोकसभा, विधानसभा आणि आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा उद्धव ठाकरेंनी ज्या ज्या सीट जिंकलेल्या आहेत किंवा जे जे उमेदवार निवडून आलेले आहेत त्यामध्ये मराठी भागांचा मोठा प्रभाव राहिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता जी यादी मी तुम्हाला वाचून दाखवली किंवा तुम्ही जे स्क्रीनवरती ग्राफिक्सच्या माध्यमातून बघितलं की कुठल्या कुठल्या वार्डामध्ये उद्धव ठाकरे गटाचा विजय झालेला आहे, त्या व्यतिरिक्त जोगेश्वरी असेल, भांडूप असेल किंवा चेंबूर असेल, किंवा उत्तर मुंबईचा काही भाग असेल, ईशान्य मुंबईचा भाग असेल, इथे सुद्धा उद्धव ठाकरे यांनी उमेदवार निवडून आणलेले आहेत. पण ज्या भागांबद्दल आपण बोलतो आहे हा भाग शिवसेनेचा एक प्रकारे आपण काय म्हणतो कोर वोटर असलेला भाग आहे किंवा शिवसेनेचा जन्म या भागामध्ये झालेला होता किंवा वांद्रे या भागामध्ये सुद्धा उद्धव ठाकरे यांनी मोठ्या प्रमाणात उमेदवार निवडून आणलेले आहेत. आता उद्धव ठाकरेंनी हे त्यांचे मराठी पट्टे कसे राखले किंवा जो पारंपरिक मतदार शिवसेनेचा होता तो एकनाथ शिंदे यांच्याकडे न जाता सलग 3 निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे यांच्याकडे कसा राहिला आणि आताची याची कारणं काय आहेत? तर सगळ्यात पहिला मुद्दा, उद्धव ठाकरेंनी महानगरपालिका निवडणुकीमध्ये मनसे आणि परिणामी राज ठाकरे यांच्यासोबत केलेली युती. या युतीमुळं मराठी मनामध्ये किंवा मराठी मतदारांमध्ये जी अनेक वर्षांपासून जी भावना होती की दोन्ही ठाकरे भावांनी एकत्र यावं निवडणुकीमध्ये, ते या निवडणुकीमध्ये आल्याचं पाहायला मिळालं. दोन्ही भावांनी अनेक वेळा एकमेकांच्या घरी भेटी दिल्या, काही सभा, काही शाखा भेटी किंवा अखेरची जी सभा होती त्यातून सुद्धा हे नरेटिव्ह बिल्डअप करण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे यांनी केलेला होता आणि त्यामुळे त्याचा फायदा उद्धव ठाकरे यांना केवळ नरेटिव्ह बिल्डअप करण्यात झाला नाही तर मतांमध्ये सुद्धा कन्वर्ट झालेला होता. कारण उद्धव ठाकरे यांना लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये जी मतं मिळालेली होती त्यामध्ये ॲडिशनल मतं म्हणून मनसेच्या मतांची वाढ झालेली आहे. आणि तुम्ही मागच्या काही निवडणुका जर बघितल्या तर मुंबईमध्ये प्रत्येक वार्डामध्ये मनसेची काही एक ठराविक मतं आहे. अर्थात ते काही ठिकाणी निवडून जरी आलेले नसतील किंवा त्यांच्या जागा जरी कमी असतील तरीसुद्धा राज ठाकरे यांचा करिश्मा किंवा राज ठाकरे यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवणारा मतदार जो आहे तो उद्धव ठाकरे यांच्या युतीला येऊन मिळाला. आणि दुसरा मुद्दा, फायदा याचा उद्धव ठाकरे यांना कसा झाला की भारतीय जनता पार्टीने ही निवडणूक सुरुवात जिथून केलेली होती की जर उद्धव ठाकरे यांच्या युतीला विजय मिळाला तर खान आडनावाचा व्यक्ती महापौरपदी बसेल, हे नरेटिव्ह तोडून काढण्याचा फायदा काढण्यात यश हे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीला आलं. कारण दोन भाऊ एकत्र आल्यानंतर त्यांनी भाजपच्या आरोपांवरती न बोलता मुंबई कशी गिळली जाते किंवा मुंबईमध्ये अदानीला कसे प्रोजेक्ट दिले जात आहेत याबद्दल भाष्य केलेलं होतं. म्हणून त्यांनी काय केलं तर अखेरची जी सभा होती त्यामध्ये त्याच्यावर भाष्य केलं, पण जास्तीच्या सभा किंवा ती अखेरची सभा सोडून मुंबईमध्ये कुठल्याही सभा घेतलेल्या नव्हत्या. दोन्ही भावांनी शाखा भेटी देण्यावरती जोर दिला आणि भाजपच्या आरोपांवरती स्पेशली धार्मिक ध्रुवीकरणाच्या ते फार बोलले नाहीत, शांत राहिलेत. पण एक मुद्दा यामध्ये दुर्लक्ष करण्यासारखा नाही की उद्धव ठाकरे यांनी उमेदवार ठरवलेले होते, परंतु त्यांनी अखेरच्या वेळी घोषणा केली. ज्यावेळेला उद्धव ठाकरे गटाच्या उमेदवारांना एबी फॉर्म देण्यात आले ते अर्ज भरायच्या अखेर म्हणजे शेवटच्या 1-2 दिवसांमध्ये दिलेले होते, रात्री मध्यरात्री त्यांना एबी फॉर्म देण्यात आलेले होते. त्यामुळं मुंबईमध्ये जे एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे गटाचे नगरसेवक ते त्यांच्याकडे नेलेले होते, ते नगरसेवक नसताना सुद्धा, नेतेसोबत नसताना सुद्धा शिवसैनिकांना किंवा शाखातल्या लोकांना उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांनी बळ दिलेलं होतं. त्यामुळं अखेरची जी सभा झाली त्या सभेतून मुंबईचं सगळं वातावरण किंवा मराठी पट्ट्यांमध्ये वातावरण जे आहे ते फिरल्याचं पाहायला मिळालं. अर्थात इथे भाजप किंवा शिवसेनेला जागा मिळाल्या का, तर काही ठिकाणी म्हणजे वनिता नरवणकर निवडून आलेले आहेत वरळीमध्ये, किंवा भारतीय जनता पार्टीचे सुद्धा काही उमेदवार मराठी पट्ट्यामध्ये निवडून आलेले आहेत. पण जी यादी आपण याच्यामध्ये वाचली, जवळपास 16 ते 17 ठिकाणी म्हणजे मोजके जे पट्टे आहेत मुंबईचे मराठी हार्टलँडमध्ये, तिथे उद्धव ठाकरे यांना मोठं यश मिळाल्याचं पाहायला मिळतंय. विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंनी ज्या 20 विधानसभेच्या जागा जिंकल्या त्यामध्ये सुद्धा याच पट्ट्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी 10 जागा जिंकलेल्या होत्या. म्हणजे भायखळा त्यांनी जिंकलेलं होतं, वरळी जिंकलेलं होतं, दादर माहीम जिंकलेलं होतं, शिवडी जिंकलेलं होतं. तर असे जे पट्टे आहेत तिथे सुद्धा उद्धव ठाकरे यांना मोठं यश मिळाल्याचं पाहायला मिळतं. तुम्हाला सगळ्या प्रकरणांबद्दल काय वाटतं, तुमची मतं काय आहेत हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.